देते. माझे नाव श्रीमती आसमा तांबोळी. मी पुणे जिल्ह्यातून आली आहे. आता सध्या मी जिल्हा परिषद केंद्रशाळा सुकळवाड इथं कार्यरत आहे. माझी ओळख करून देण्याचं निमित्त हेच की मी पुणे जिल्ह्यातल्या शिवापूर या गावची आहे, की ज्या मातीमध्ये शिवाजी महाराज लहानाचे मोठे झाले, दानपट्टा चालवायला शिकले, घोडसवारी करायला शिकले, ज्या मातीमध्ये त्यांना दादोजी कोंडदेवांनी खूप अशी वेगळी वेगळी शिकवण केली आणि त्यांना शूर पराक्रमी वीर बनवलं. मग तिथे मी बसून कशी चालणार? मी पण एक शिवकन्याच आहे की शिवा शिवापूरच्या त्या पावन मातीमध्ये देखील माझा जन्म झालेला आहे आणि शिवाजी महाराजांच्या त्या शूर पराक्रमी गोष्टी आजी आजोबांकडून ऐकून, आमच्या शिक्षकांकडून ऐकून मीही लहानाची मोठी झाली आहे. आणि आज शिवजयंती, मी शांत कशी बसणार? मलाही माझे विचार प्रकट करावेसे वाटले आणि आज मी इथं व्यासपीठावर आले. तर थोडक्यात एक छोटीशी कविता म्हणून दाखवते. मराठमोळ्या मातीत, एक्सक्यूज मी, मराठमोळ्या मातीत जिजाऊंच्या कुशीत, मराठमोळ्या मातीत जिजाऊंच्या कुशीत शहाजींचे पुत्र ते, शहाजींचे पुत्र ते बाळराजे जन्मले, बाळराजे जन्मले. भालाफेक तलवारी रणनीती घोडेस्वारी, भालाफेक तलवारी रणनीती घोडेस्वारी, व्यवहार कारभार नेटाने शिकले, व्यवहार कारभार नेटाने शिकले. रायरेश्वराच्या मंदिरी साथीला सवंगडी, रायरेश्वराच्या मंदिरी साथीला सवंगडी, वय वर्ष सोळावे, बरं का, वय वर्ष सोळावे स्वराज्य पण घेतले, वय वर्ष सोळावे स्वराज्य प्रण घेतले. रायगड सिंहगड राजगड विशालगड पुरंदर, रायगड सिंहगड राजगड विशालगड पुरंदर, मावळ्यांच्या साथीने कित्येक किल्ले जिंकले, कित्येक किल्ले जिंकले. वय वर्ष सोळावे स्वराज्य प्रण घेतले, वय वर्ष सोळावे स्वराज्य प्रण घेतले. मुघल असो वा आदिलशाही वा निजामशाही, मुघल असो वा आदिलशाही वा असो निजामशाही, गनिमी काव्याने त्यांनी शत्रूला नमविले, गनिमी काव्याने त्यांनी शत्रूला नमविले. कल्याणकारी न्यायप्रिय आश्वासक राज्य ते, कल्याणकारी न्यायप्रिय आश्वासक राजे ते, समानतेचे बीजही त्यांनी रयतेमध्ये रुजविले, समानतेचे बीजही त्यांनी रयतेमध्ये रुजविले. जिजाऊंचा शिवबा, जिजाऊंचा शिवबा शिवछत्रपती जाहले, जिजाऊंचा शिवबा शिवछत्रपती जाहले, सर्वस्व ध्येया वाहुनी, सर्वस्व ध्येया वाहुनी स्वराज्य त्यांनी निर्मिले, स्वराज्य त्यांनी निर्मिले.
भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भराभरा. आले किती गेले किती, उडून गेले भराभरा. संपला नाही आणि संपणारही नाही, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अशा जिजाऊंचा शिवबा, अशा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, बरं का, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला. अंधार दाटला फार, अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजे. अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजे. या मराठी मायभूमीला पुन्हा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. धन्यवाद.